नमस्कार रसिक श्रोते हो. धारप सरांची प्रतिभाशक्ती, शब्दसंपदा, त्यांच्यामधली कलात्मकता आणि लेखनशैली ह्याने आपण दिपून जातो. आणि अशीच आपल्याला एक नवीनच कथा त्यांची वाचणारे मी आज. शीर्षक आहे एक प्राचीन संघर्ष. एक प्राचीन संघर्ष. त्यामध्ये नारायण धारप यांनी जो कल्पना विलास केला आहे त्याला तोड नाही. कथासंग्रहाचं नाव आहे मैफल. ऐकूया, निराळीच कथा आहे ही नेहमीच्यापेक्षा. एक प्राचीन संघर्ष. आपण कुठे आहोत? काश्यपाला उमगत नव्हतं. शरीराखाली कठीण ओलसर फत्तर होते. हवा कुंद दुर्गंधयुक्त होती. सर्वत्र अंधार होता. दंड, तो म्हणाला, पण त्याच्या हातात त्याचा शमीचा दंड आला नाही. तेव्हा त्याला उमगलं की आपण खरोखरच विलक्षण आपत्तीत आहोत. तो कसा तरी उठून बसला. दंड नव्हता तेव्हा हवा तसा प्रकाश मिळणारच नव्हता. अंगठा आणि पहिलं बोट यांचं वर्तुळ करून अग्नी हा शब्द उच्चारताच ठिणगी पडली. हवेत तरंगायला लागली. वर आज्ञा होताच निळसर लाल प्रकाश गोल तडतडत वर वर चालला. भिंतीवरून ओल पाझरत होती, पण प्रकाश शोषला जात होता. भिंती साध्या नव्हत्या. कृष्ण किमयेने घडवलेल्या अंधार भिंती, अभेद्य. अगदी अगदी वर, अगदी वर चौकोनी लहान द्वार होतं. तेही बंद होतं. प्रकाश मालवून टाकून काश्यप अंधारात बसला होता. आश्रमाच्या परिसरात वृक्षराजीतून हिंडत असल्याची शेवटची आठवण होती. तेव्हाच ही करणी झाली असावी. बेसावतपणाचा परिणाम. वास्तविक तो वस्तीपासून अति दूर एकट्याने राहत होता. मानवांशी महिन्या महिन्यात शब्दही बोलत नव्हता. किमया कहाणी नाही, मंत्रतंत्र नाही, पण इतर त्याला एकटा राहू द्यायला तयार नव्हते. ही कोणाची करणी? त्याने अंधाऱ्या ओल्या भिंतींना सवाल केला आणि ओल्या फत्तरांवरील बुरशी शेवाळातून एक नाव त्याच्यापर्यंत पाझरत आलं. शुक्र.
गारटलेल्या शरीरावर आणखीन शहारा आला. क्रूर शुक्र. आत्ता त्याला आठवलं. कानावर अनेक कहाण्या आल्या होत्या, पण त्याने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. ग्रहणात छायेने सूर्याचा ग्रास करावा तसा हा शुक्र आपल्याबरोबर विध्वंस, अनाचार, असंस्कृत रानटी उपचार आणत होता. लोक गुलामीत जात होते, वनांचा नाश होत होता, शेतं उद्ध्वस्त होत होती. ज्या मांत्रिकांनी विरोध केला होता त्यांना शुक्राने कातळ गर्भात अंधाऱ्या गुहातून कायमचं बांधून टाकलं होतं. त्याच्या पुढे निर्वासितांचा लोंढा वाहत होता. शुक्र स्वतः कोणीही पाहिला नव्हता. त्याचे मानवी अमानवी हस्तक सर्वत्र दिसत होते. अमावास्येच्या रात्रीत काळ्या ढगासारखा शुक्र येत होता. घराघरांचे दीप मालवत होता. पुरुषांना गुलाम करत होता, स्त्रियांना उपभोगासाठी पळवीत होता, वृद्धांना आणि मुलांना ठार करत होता. हे सर्व कानावर येऊनही आपण गप्प का बसलो? काश्यप आता स्वतःला विचारत होता. स्वतःच्या आश्रमापलीकडे नजर का टाकली नाही? स्वतःच्या कोणत्या शक्तीच्या गुर्मीत राहिलो? वृक्ष, वेली, पुष्प, पक्षी, सुगंध, संगीत यांना मानवाशिवाय काय अर्थ होता? आता बेसावध असताना तो शुक्राच्या अंकित झाला होता. आता आता काय अवस्था असेल त्याच्या आश्रमाची, वृक्षांची, लताकुंजांची, घनदाट अरण्याची. मनात आलेली संतापाची भरती त्याने ओसरू दिली. मन अविचल, शांत, एकाग्र हवं होतं. मनाचा तोल पूर्ववत होताच तो ताठ उभा राहिला. त्याने आपले दोन्ही हात काष्ठासारखे टणक केले. तोंडाने एक प्रहार शब्दाचा उच्चार करीत दोन्ही हातांनी काही विवक्षित हालचाली केल्या. वास्तविक त्या शब्दोच्चाराबरोबर मानवनिर्मित भिंती ढासळत खाली यायला हव्या होत्या. कुलप ताड ताड तुटायला हवी होती. साखळ दंड खळखळत खाली यायला हवे होते. पण या भिंतीत शुक्राचं नाव आणि रात्रीचा अर्क मुरला होता. त्याचा शब्द शतगुणित प्रतिध्वनित होऊन त्याच्यावरच उलटला. काश्यप खाली कोसळला. मस्तक वाचवण्यासाठी त्याला ते गुडघ्यात घालून वर हातांनी आच्छादावं लागलं. शेवटी ध्वनी प्रतिध्वनी सावकाश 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 क्षीण होत गेले. तेव्हा त्याला थरथरत्या शरीराने उठून बसणं शक्य झालं.
शुक्र खरोखरच बलशाली होता तर, आणि त्याच्या या खास मंतरलेल्या पाषाण कोटातल्या द्रव्यावर इतरांची कोणाचीच मात्रा चालणार नव्हती. शिवाय दंड हाताशी नसल्याने काश्यपाची अर्धी अधिक शक्ती खच्ची झाली होती. पण त्याच्या अंगी ज्या स्वयंसिद्ध शक्ती होत्या त्या अबाधितच होत्या. प्रक्षेपशक्ती, रूपविकृती, कालनिरपेक्षता. खांद्यावर रुळणाऱ्या जटा दूर करून त्याने मस्तकाचं काही भाग बोटांनी मर्दन केलं. त्याची हालचाल सावकाश सावकाश मंदावली. तिथे एखादा निरीक्षक असता तर त्याला काश्यपाची आकृती धूसर विरळ होऊन त्याच्या जागी अति अतिसूक्ष्म तुषारांचा धुक्यासारखा ढग दिसला असता. तो ढग इतस्ततः तरंगत सावकाश सावकाश वर चढला. ओल्या भिंतीवर बुरशी वळवळत होत्या, पण ढग त्यांच्यापासून दूर होता. वर वर जात शेवटी तो भुयाराच्या झडपेपाशी आला. तिथे केसापेक्षाही अरुंद अशी सूक्ष्म फट होती. त्यातून तो कणाकणाने बाहेर झिरपायला लागला आणि तेवढ्यात अतितप्त भट्टीसारखी उष्ण भाजून काढणारी हवा वाहू लागली. क्षणमात्रात तुषारांचा वाळून भुगा झाला असता. तुषारांचा ढग घाईघाईने आत शोषला गेला. गिरक्या घेत घेत फरशीवर स्थिरावला. काश्यप धापा टाकीत फरशीवर पडला होता. त्याला स्वतःचाच राग आला होता. विनाकारणच शक्ती व्यय झाला होता. शुक्रासारखा अनुभवी प्रतिस्पर्धी अशा साध्या युक्तीने कसा फसणार? <laughs> काश्यपाने पुन्हा एकदा रूप बदललं. एक लहानशी काळी पाकोळी अंधारातून फडफडत त्या फटीपाशी पोचली. तिला साधी हवा झाली. ती फटीतून बाहेर वाहत आली. दालनाच्या कडेकडेने बाहेर चालली. एकाएकी काश्यपाला विलक्षण धोक्याची जाणीव झाली. त्याने एकदम अंगठीचं रूप घेतलं. खण्ण आवाज करत ती खाली पडली. घरंगळत चालली. ध्रुवावरून आलेला बर्फाळ हवेचा झोत वरच्या वर वाहत गेला. काश्यप वर असता तर त्याची नक्कीच पार वासलात लागली असती. भिंतींना टेकून हारीने उभ्या असलेल्या पाषाण शिल्पांपैकी एकास चेतना आली. काश्यप चार अंगडे घरंगळत जाण्याआधीच एका अजस्त्र पाषाण हस्ताने त्याला वर वर अगदी उंच उचलला. दण दण पावलं टाकत तो पाषाणरूपी आकार काश्यपाच्या तुरुंगाच्या झडपेपाशी आला.
एका हाताने त्याने झडप उचलली, अंगठी आत टाकली. अंधारातून भिरभिरत येत ती खंडीशी खालच्या फरशीवर आपटली. दोन्ही कोपरे चोळत काश्यप फरशीवर बसला होता. पुन्हा शक्तीचा व्यर्थ व्यय. भोजनाची वेळ केव्हाच टळली होती. जवळ दंड असता तर कशाचीच उणीव भासली नसती, पण आता केवळ त्याचं शरीरद्रव्य सोडता इतर कशावरही त्याची सत्ता चालत नव्हती. सुटकेचा त्याने एक शेवटचा प्रयत्न केला. एका गरुडाच्या रूपाने त्याने खिडकीतून अवकाशात झेप घेतली, पण पंख दोनदा हलण्याच्या आतच एका तीक्ष्ण शराने तो जखमी होऊन फडफडत खाली कोसळला आणि कातळावर जागा झाला. तीर पंखाला लागला होता. आता त्याच्या खांद्याला जखम झाली होती. रक्ताची धार लागली होती. आधी त्याने जखम बंद केली, रक्तस्राव थांबवला आणि मग सावकाश सावकाश त्या आतून भरून आली. पण शक्तीचा ऱ्हास झाला होता. शरीराला कंप सुटला होता. गारवा पार आत हाडापर्यंत पोचला होता. बोटांनी ठिणगी पाडली तरी नेत्रांसमोर अंधारी येत होती. आता आता सुटका करून घ्यायलाच हवी होती. आता सुटका करून घ्यायलाच हवी होती. क्षीण होत चाललेल्या शरीरातली शक्ती क्षणाक्षणाला ओसरत होती. त्याने मनश्चक्षू समोर त्याची पर्णशाळा आणली. बांबूच्या छतावर पुष्पवेल पसरली होती. वेल मागे एका ओबडधोबड जीर्ण शीर्ण पण भक्कम वृक्षावर चढली होती. वृक्षाची मुळं जमिनीत खोलवर पसरली होती. शेवटच्या तंतुपाशी पाण्याची शीर होती. ती खाली मागे जात होती. भूमी, भूमी, धरणी माता. काश्यप फरशीवर झोपला होता, पण निद्रिस्त नव्हता. एक प्रकारच्या सुषुप्तीच्या अवस्थेत त्याच्या शरीराचं स्थित्यंतर होऊ लागलं. शरीराच्या कणांनी पाषाण रूप घेतलं. शरीर खालच्या पाषाणाशी एकरूप झालं. काश्यपाच्या अस्मितेचा एक आकृतीबंध पाषाणातून खाली खाली गेला. शरीर मृत्तिका रूप झालं होतं. अस्थि म्हणजे पाषाण होते, रक्त म्हणजे भूजल होतं. वृक्षवल्लींची मुळं ह्या त्याच्या नसा होत्या. प्रतिबिंब घनद्रव्यांवरून सरकावं तसा त्याचा आकार भूगर्भातून द्रव्याचा कणही न हलवता सरकत सरकत शेवटी थंडगार निर्झरात पोचला. चंदेरी पाठ, पांढरे पोट, एक मत्स्याकार प्राणी सहस्त्र करांनी ती दुखावलेली काया कुरवाळत होतं.
शरीराची वेदना धुतली जात होती. शक्ती सावकाश सावकाश परत येत होती. तो शुक्राच्या पिंजऱ्यातून सुटला होता. पण ही भूमी हादरवणारी आडदांड पावलं कोणाची? स्फटिकासारख्या पारदर्शक पाण्याचा तळ ढवळून तपकिरी ढग कशाने उसळत होते? आता त्याच्यात रूपांतराची शक्ती नव्हती, पलायनाची शक्ती नव्हती, तेवढा अवधीही नव्हता. करड्या रंगाचे राक्षसी पंजे आणि मंत्राभेद्य तंतूची जाळी त्याचा शोध घेत होती. शरीराची चोयटी करून तो कपारीत लपून बसला तरीही त्यांच्या तावडीतून सुटला नाही. कठीण बोटांनी त्याला पकडला, हवेत उचलला. पाण्यासाठी काया तडफडत होती. आकार बदलण्याची आता शक्ती नव्हती. जाणीवेची ठिणगी क्षीण क्षीण होत चालली होती. किती वेळानंतर कुणास ठाऊक, पण काश्यपला जाणवलं की आपण परत एकदा मानव आकारात आहोत. तोंडात व ओठावर तुरट कडवट द्रवाची झणझणीत चव होती आणि तो ओलसर फरशीवर वेडावाकडा पडलेला होता. तेच ते अंधारे, ओलसर, अभेद्य कारागार. त्याचा सुटकेचा शेवटचा प्रयत्न फसला होता. मनाच्या तसेच शरीराच्याही शक्तीला ओहोटी लागली होती. प्रत्येक श्वासागणिक बरगडीची हाडं दुखत होती. एका हातातून वेदनेचा शिंका निघत होता. शुक्राच्या हस्तकांनी त्याला धसमुसळेपणाने इथे आणून टाकला होता. शुक्राच्या हस्तकांनी त्याला धसमुसळेपणाने इथे आणून टाकला होता. त्या कठीण फत्तरी बोटात त्याचे मत्स्याकाराची मृदू काया दुखावली होती. आता तर वेदनेच्या वर्तुळातून बाहेर पडण्या इतपतही त्याची शक्ती नव्हती. आणि मनात नवलाचा विचार येत होता, त्याने मला मारून का टाकलं नाही? तो मला या कारागारात जिवंत कशासाठी ठेवत आहे? तो माझ्या समोर का येत नाही? तो स्वतःला असा का लपवतोय? मग काश्यपच्या व्यथित चेहऱ्यावर एक मंद हास्य आलं. त्या साऱ्याचा अर्थ एकच होता, निशस्त्र, विकलांग, एकाकी काश्यपालाही तो भीत होता. मागे पूर्वी, खूप खूप पूर्वी केव्हा तरी एकेकाळी काश्यपने त्याला पराभूत करून बांधून टाकला असता. आता <laughs> आता काय शक्य होतं? आता काय शक्य होतं? आणि तरीही शुक्र भीत होता. ऐकलेल्या गोष्टी खऱ्या असतील तर शुक्राने त्याचे अनेक प्रतिस्पर्धी विरोधक असे खोल भूगर्भगृहातून कोंडले होते आणि ते सतत त्या पिंजऱ्यातून सुटण्याची धडपड करत होते. जसा काश्यप आत्तापर्यंत करीत आला होता तशी वर्षामागून वर्ष, शतकामागून शतकं हा अयशस्वी प्रयत्न चालणार, अस्मितेचा धागा ताणला जाणार. पण एखाद्याने अनपेक्षित उलटा निर्णय घेतला तर? प्राणांची आसक्ती सोडून दिली तर? तेव्हा तेव्हा काश्यपाने आपला निर्णय घेतला. विदीर्ण शरीर सावकाश सावकाश नीट सरळ पवित्र्यात आलं. मान किंचित एका अंगास कडली आणि त्याने एक खूप मोठा श्वास घेतला, खूप मोठा श्वास, आणि तो तो नियोजन शब्द उच्चारला जो आयुष्यात एकदाच उच्चारला जातो. शुक्राचं अदृश्य हस्तक किंचाळत आपल्या धनाकडे धावत गेले. काश्यप गेला, काश्यप गेला, ते तार स्वरात ओरडत होते. हे रूपांतर नव्हतं. काश्यपाची काया कातळावर विसावली होती. ज्या हातांनी अनेक किमया केल्या होत्या ते हात आता निश्चल झाले होते. ज्या नेत्रांनी सुंदर वसुंधरेवर प्रेमाची नजर फिरवली होती ते नेत्र आता मिटले होते. पण या अस्थि, मांस, मज्जा, रुधिराच्या पिंजऱ्यात वास करणारा आत्मा, ह्या पिंजऱ्यात वास करणारा आत्मा, त्याने केवळ शरीराचीच नाही तर काळाचीही चौकट तोडली होती. किमयेने उभी केलेली तटबंदी ढासळली होती. दगडांचा भुगा झाला होता. मनोऱ्यांची माती झाली होती. वृक्ष गेले होते, नद्या गेल्या होत्या, सागर शुष्क झाला होता. तारांगणातही ताऱ्यांनी नव्या जागा घेतल्या होत्या. सूर्य आकाशात एका जागी स्थिरावला होता. थंड वारा विव्हळत वाहत होता. काश्यप आता त्या निष्पर्ण, निर्जीव, ओसाड उतारावरून चालला होता आणि त्याची सावली पडत नव्हती, कारण तो केवळ अमूर्त असा एक स्मृती संच होता. संपूर्ण निर्द्रव्य अशी आकाश रचना होती. सर्व सृष्टीत परिवर्तन झालं तरी त्याच्या स्मृतीत साठवलेलं नाव विस्मृतीत गेलं नव्हतं. शुक्र.
शुक्र ते नाव स्मृतीत आलं. निर्द्रव्य शक्ती जडद्रव्यावर कार्य करू लागल्या. रेताड जमिनीत एक विवर निर्माण झालं. त्याने ओष्ठयुगुलाचा आकार घेतला. विवरात हवा शोषली गेली आणि एका हाकेच्या रूपात ती बाहेर आली. शुक्र. ती हाक दऱ्या खोऱ्यातून, माळ मैदानातून घुमत पसरत गेली. त्या आवाहनाला विरोध शक्य नव्हता. शुक्राला यावंच लागलं. सशरीर असताना तो दुष्ट होता. ती विकृती आत्ताही त्याच्यात होती. त्याची अस्मिता ज्या भूभागावरून सरकत होती तिथल्या दगडांना भेगा पडत होत्या. तिथले स्फटिक खळखळत फुटत होते. तिथल्या मातीवर भयावह दुष्ट आकार उमटले होते. असा फरफटत आलेला शुक्र काश्यपासमोर चळाचळा कापत उभा राहिला. भट्टीपाशी आल्यासारखी त्याला वेदना होत असावी. त्याचं प्रतिबिंब वितळणाऱ्या पाषाणात दिसत होतं. काश्यप निघाला आणि मागोमाग शुक्र खेचला गेला. त्यांचा प्रवास त्यांना विझलेल्या ज्वालामुखीच्या गोठलेल्या लाव्हा नद्यांवरून, नद्यांच्या कोरड्या पात्रातून, सागराच्या शुष्क तळावरून, शहरांच्या उजाड भकास अवशेषातून घेऊन गेला. ही संध्याकाळ कधीही संपणार नव्हती. शेवटी ते रात्र रेषेपलीकडच्या सततच्या अंधारात गेले. ताऱ्यांचा धूसर प्रकाश. इथे दिवस कधी येणारच नव्हता. एका भग्न मनोऱ्यापाशी त्यांचा प्रवास संपला. मनोऱ्याच्या तळघरात शुक्राचं मृत शरीर होतं. त्याच्याजवळ दोघे पोचले होते. तुझ्या कायेत प्रवेश कर, तुझ्या कायेत प्रवेश कर, एक निशब्द आज्ञा आली. त्या करड्या आज्ञेपासून सुटका नव्हती. शुक्राचा विरोध होता, पण क्षीण होता. काश्यप जवळ येताच शुक्राने त्या मृत शरीराच्या मुखातून आत प्रवेश केला. पांढऱ्या डोळ्यात बुबळं आली. नजर काश्यपाच्या दिशेने वळली आणि तोंड एका किंचाळीत वासलं. काश्यप, काश्यप त्याचा मृत्यू होता आणि म्हणूनच तर तो काश्यपाला भीत होता. एकाएकी ते शरीर अदृश्य झालं. त्या क्षणापुरतं त्याला इथे आणलं गेलं होतं. ते परत आता आपल्या प्राचीन थडग्यात गेलं होतं. त्यावरची मंत्रबंधनं आता तुटली होती. काळापासून आणि कृमी कीटकांपासून आता त्याला संरक्षण नव्हतं. शरीराची माती माती होईल, वाऱ्याने दशदिशांना उधळेल, पाण्याबरोबर वाहत येऊन शेवटी सागरात विलीन होईल. तेव्हाच तेव्हाच त्याच्यातली दुष्टता नष्ट होईल.
तोपर्यंत काश्यप वाट पाहत थांबणार होता. समोरचा देखावा सतत तसाच अविचल राहणार होता. सृष्टीची सर्व चंचल मनोहर रूपं केवळ आठवणीतच राहणार होती. मोतिया उषःकाल, सोनेरी संध्याकाळ, कृष्ण मेघातून कडाडणारी वीज, कोसळणाऱ्या लक्ष लक्ष पर्जन्य धारा, हिरव्या मखमलीने आच्छादलेली मैदानं, फुलांनी मोहरलेले वृक्ष आणि क्षणमात्र पृथ्वीपटावर वावरलेला साहसी महत्वाकांक्षी मानव. शक्तिस्पंदने क्षीण होत जातील तशा या स्मृतीही अस्पष्ट होत जातील. पण या मोहक जगावर पसरणारी कृष्णछाया योग्य वेळी दूर केल्याचं समाधान त्या अखेरच्या पळापर्यंत राहणारच होतं. या मोहक जगावर पसरणारी कृष्णछाया योग्य वेळेला दूर केल्याचं समाधान त्या अखेरच्या पळापर्यंत राहणारच होतं. कथा इथे संपली आहे. अतिशय वेगळी प्रतिभासंपन्न अशी ही कविता. कविता हो, मी ह्या कथेला कविताच म्हणेन, ही कविताच आहे. खूप सुंदर कथा आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.